नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कटोरी कशी वाढवायची. तर मी पेपर कटिंग केलेली आहे बघा, हे पेपर कटिंगमधली ही कटोरीचा भाग आहे. आणि कटोरी वाढवताना काय करायचं, कुठल्याही साईजची कटोरी वा वाढवायची असेल तर ह्याच पद्धतीनं वाढवायची. छत्तीसची असो किंवा चौतीसची, चौतीसची असली तरी पण ह्याच मी जे आता कटोरी वाढवणार आहे ह्याच प ह्याच पद्धतीनं कटोरी वाढवायची, म्हणजे कटोरी पण छान बसते आणि व्यवस्थित कटोरीचे म्हणजे टक्स वगैरे ना व्यवस्थित टक्स येतात. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं मी कटोरी वाढवते. बघा आता मी कटोरी वाढवू लागले तर कशा पद्धतीनं आपल्याला कटोरी वाढवायची. कुठल्याही साईजची कटोरी तुम्ही ह्याच पद्धतीनं वाढवू शकता. अठ्ठावीस असो किंवा बेचाळीस असो किंवा चौवेचाळीस असो, सगळ्या साईजची कटोरी ह्याच पद्धतीनं वाढवायची आहे. तर हे बघा मी काय करते, दोन्ही साईडनं आहे ना आपल्याला दीड दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. एक इंच घेतलं तरी पण चालतं, पण दीड इंच घेतलं ना तर शिलाईमध्ये थोडंसं कपडा जातो आपला, त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित कटोरी बसते आहे. आणि नाहीतर काय होतं आहे मग आपण कटोरीचं माप तर घेतो आहे पण ती कमी पडते आहे. त्याच्यामुळे हे बघा असं पूर्ण त्याला आपण एका लाईनमध्ये असं आखून घ्यायचं आहे. आता आपण याचा आहे ना तर याचा आपल्याला आता मध्य काढायचा आहे. तर हे पहा नऊ भरतं आहे, तर मग आता नऊ भरल्यानंतर नऊचा मध्य आपला साडेचार येतो आहे. मग साडेचारवरती बघा मी असा पॉईंट दिला एक, त्या पॉईंटपासून खाली आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. त्या पॉईंटपासून असं अडीच इंच घेतल्यानंतर आहे ना आता आपण काय करणार आहोत, हे जॉईंट करून घेणार आहोत. हे बघा हे पॉईंट आणि हे पॉईंट असे जॉईंट करून घ्यायचे आहे. इकडच्या साईडनं आपण तसेच हे पॉईंट जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि आता हा पॉईंट पण वरती आपल्याला जॉईंट करायचा आहे. इथं थोडंसं म्हणजे पाव इंच पण नाही, असं थोडंसं वाढवायचं आहे. आणि हे बघा हे पण असं इथं हे, हे पॉईंट इथं जॉईंट करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडनं पण आकार द्यायला थोडंसं वरती घ्यायचं आहे, पाव इंचाला पण कमी घ्यायचं आहे थोडं. आणि हे बघा असा आता व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे याला आकार द्यायचा आहे. हे असं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे आकार दिल्यानंतर आपण काय करणार आहोत, आता ही कटोरी कट करून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे जर कटोरीचं माप काढलं ना तर कटोरी एकदम व्यवस्थित कटोरी बसतीये. आणि जी चपटी कटोरी येता म्हणता ना तर ती म्हणजे चपटी पण तसा टक्स पण असा दाबला जात नाही आहे, व्यवस्थित टक्स येतोय.
आता हे आपण काय करायचं, दोन्ही पॉईंट असे जोडून बघायचे की बरोबर आपला मध्य बरोबर निघतोय का. जर थोडंसं खालीवर असेल तर ते कट करून घ्यायचं, पण व्यवस्थित मध्य काढल्यानंतर होतच नाही, थोडंसं काहीतरी होतं आहे. हे बघा आता इथून आपण काय करणार आहोत, दोन इंच आपल्याला टक्स घ्यायचा आहे. टक्ससाठी आपण इथं दोन इंच घेणार आहोत आणि वरतून इथून आहे ना तर इथून आपल्याला खालच्या ह्या ह्या पॉईंटपासून तर वरती साडेतीन घ्यायचं आहे. हे बघा आता हे आपण याला असं मार्क करून घ्यायचं आहे, याला पण हे असं आखून घ्यायचं आहे टक्ससाठी. म्हणजे वरतून तुम्हाला या मधल्या पॉईंटपासून जरी दीड इंच वरती घेतलं तरी पण चालतं आणि खालच्या पॉईंटपासून साडेतीन इंच घ्यायचं आहे. हे म्हणजे असं लक्षात ठेवायचं आहे, वर खालून वरती साडेतीन इंच घ्यायचं आहे. इकडच्या साईडनं पण मी तसं असं मला ड्रॉ करून घेते. आणि आता हो हा जो मधला भाग आहे ना तर हा आपण आता कट करून टाकणार आहोत. इथं पण आपला कपडा आहे ना तर इथं आपण काय करतोय, एक एक इंच वाढवतो आणि त्याच्यामुळं इथं पण कपडा आपला शिलाईमध्ये कपडा जातोय, त्याच्यामुळं दीड दीड इंच वाढवायचं म्हणजे एकदम परफेक्ट कटोरी येते. कुठल्याही मापाची दीड इंचच कटोरी वाढवायची. हे बघा अशा प्रकारे आपण कटोरीचं माप काढले. कसा वाटला माझा व्हिडिओ? Thank you.